नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Manoj Jarange Patil यांनी आज अतिवृष्टी झालेल्या भागांना भेट दिली, पाहणी केली आणि ही पाहणी करत असताना त्यांचा संवाद हा कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत झाला. बघूयात काय म्हणतात कृषिमंत्री धनंजय मुंडे आणि Manoj Jarange Patil.
आवाज कसं काय येत नाही रे? हो पण हा मुंडे साहेब, तुम्हालाच कॉल करत होतो आता. इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणेगावला आलो. इथं इतकं प्रचंड अं, नुकसान झालंय. आत्ताच ते चालूच होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता. छान शरद साहेब
बाणेगाव बाणेगावला आता आता काय सरसकटच आपण काय पंचनामे वगैरे करणार नाही, मदत करायचं ठरवतोय.
सरसकट.
मी इकडे आता गंगा मसल्याच्या तिकडे पाहणीच करतोय. आज परभणी जिल्ह्याच्या इकडून आता इथं बीडमध्ये आलोय आणि तसंच पुढे पाहणी करत करत गेवराईकडून मुंबईला जाणार आहे.
हो हो
उद्या कॅबिनेटमध्ये निर्णय करतोय.
बर.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, ज्याची ड्रीप गेलंय, ज्याच्या मोटरी गेल्या, ज्याची जनावरे गेले, त्याचेच फक्त पंचनामे होणार आहेत. बाकी शेत जे नुकसान झालंय शेतीचं त्याला सरसकट आपण मदत करणार आहे.
हा आम्ही बर.
आणि ज्याची जमीन खरडून गेली आहे त्यांना सुद्धा आपण
हम्म. बरं, ते आम्ही इकडंच बांधावरती चालतो आता, अं, घनसावंगी तालुक्यात. इकडंच आम्ही परभणीकडे चाललोय.
नाही हो
तुमचा फोन कॉन्टॅक्ट करत होतो आम्ही, लागत नव्हता, पण मीडियावाले सोबतच होते, तरी आम्ही म्हणलं की ते कामात असतील, अं, लावतील पुन्हा फोन.
नाही नाही काय मी इकडेच आहे. मी नाही नाही कामात नाही, इकडेच आहे मी, बांधावरच आहे सगळे.
हो ना, हो ना, कामात म्हणजे त्याच कामात आम्ही आडवं नाही बोललो.
होय होय होय
आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सोबत होते. आम्ही सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला, पण ट्राय होत नसेल.
होय होय. नाही नाही शंभर टक्के नाही.
राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय.
मी मी बघितलं नाही नाही मी बघितलं नाही. मी फोन गाडीत होता आणि मी बाहेर बांधावर होतो शेतकऱ्याच्या.
हो हो. इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना, ते पूर्णचे पूर्णच गेलाय.
आता गाडीत बघितलं, सर्व पाहणी नाही, फारच
हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
हो, लय वाईट परिस्थिती आहे सगळ्यांनी. पण आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करतोय.
फक्त हा फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते एक पा पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही नाही, पंचनामे तर आता दादा याच्यात होणारच, कारण काय की सरसकट अतिवृष्टी झाली सगळी, त्याच्यामुळे मदत तर सगळी पिकाच्या नुकसानीची मिळणार आहे.
हो ठीक आहे, ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, दुसरी त्या जनावरांना
नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांनाही आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे अं, सरसकटच द्या, फक्त तातडीनं आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
हो सर, शेतकऱ्यांना हो हो आज दहा दिवसात.
जी ओके ओके, धन्यवाद.
पण आजही शेतामध्ये गुडघ्याच्या वर पाणी आहे, सगळी पिकं पाण्याखाली आहेत. काहीही कुठल्याही पिकातून शेतकऱ्याच्या हाताला लागेल अशी परिस्थिती नाही.
असंख्य शेतकऱ्याच्या नदीकाठच्या जमिनी ह्या पिकासहित खरडून गेलेल्या आहेत. त्यामुळं असं अभूतपूर्व नुकसान मी मागच्या वीस वर्षात तरी पाहिलं नाही, एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळं या परभणी जिल्ह्यामध्ये जवळजवळ सर्वच मंडळ हे अतिवृष्टीमध्ये आलेले आहेत. त्यामुळं अतिवृष्टीमध्ये आल्यानंतर ज्या सात लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी एक रुपया पीक विम्याचा फायदा या ठिकाणी लाभ भरलेला आहे, त्या सर्वांना ह्या सर्व मंडळ अतिवृष्टीमध्ये पासष्ट एम एमच्या पुढे पाऊस झाला असल्यामुळं प्राथमिक पंचवीस टक्क्याची मदत ही क्रॉप इन्शुरन्स कंपनीकडनं तात्काळ मिळण्याच्या संदर्भात सुद्धा प्रशासनानं या कंपन्यांना आदेश केलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सरसकट पंचनामे एकत्रित करा, कारण सर्वच मंडळ हे पासष्ट एम एम तर नाही, तर परभणी जिल्ह्यात एक मंडळ असं आहे की ज्याच्यात साडेतीनशे एम एम पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. अरे आता तेच बोलतो बोलतो साडेतीनशेचं सांगतोय, तुमचं एकशे चौवेचाळीस लय लहान आहे. दीडशे एम एमचे नऊ मंडळ आहेत या जिल्ह्यामध्ये. असे सर्व मंडळ आहेत ज्याच्यामुळं अभूतपूर्व शेतकऱ्याचं नुकसान झालंय. आता इथे एक आमचे वडीलधारी शेतकरी आहेत ज्यांचं दोन एकर रान आहे, अख्खं सगळं खरडून गेलंय. एक एक शेतकरी आहेत नऊ एकर पीक पूर्ण खरडून गेलंय, कोट्यासहित गेले, काही जणांचे बैल गेलेत, बैल बैल गेलेत. या ठिकाणी पशुधनाची सुद्धा या अतिवृष्टीत फार मोठी हानी झाली आहे. त्यामुळं आमचा प्रयत्न राहील यावेळेस या मदतीमध्ये N D R F S D R एफच्या नॉर्म प्रमाणात तर मदत मिळेलच, क्रॉप इन्शुरन्स कंपनी सुद्धा पंचवीस टक्के अग्रिम देईल, आणि याच्या पलीकडे जाऊन ज्याचं ड्रीप केलेलं आहे ते सगळं वाहून गेले, ज्याचा गोठा गेलेला आहे, ज्याचे पशुधन या ठिकाणी वाहून गेले, त्यांना सुद्धा शेळ्या आहेत, गायी आहेत, बैल आहेत, म्हशी आहेत, हे वाहून गेलेले आहेत, त्यांना सुद्धा मदत करण्याच्या बाबतीत मी उद्या सकाळी म्हणजे उद्या दिवसभरात मंत्रिमंडळाची बैठक आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी ही वस्तुस्थिती, ही जी काही शेतकऱ्यावर अभूतपूर्व संकट निर्माण झालेलं आहे त्याच्यात अधिकच मदत करण्याच्या संबंधात उद्या मी सरकारला या ठिकाणी विनंती करून शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीत जास्त मदत पाडण्याचा प्रयत्न करणार आहे.
पंचनामे कधी आणि तत्काळ मदत काही सुरू होणार आहे का शासनाकडून?
पंचनामे झालं, पंचनामे हे आजपासून चालू झालेले आहेत, कालपासूनच पंचनामे चालू झालेत, पण प्रत्यक्ष आजपासून पंचनामे सरसकट, आता पंचनामे प्रत्येक शेतात जाऊन करण्यासारखी परिस्थिती आज आहे का तर कुणाला विचार गरज आहे का हो? सरसकट करायची गरज आहे ना. तर त्यामुळं ज्यावेळेस एक नियम असतो हे तुम्हालाही कळायला पाहिजे माध्यमाला, एखादं मंडळ पासष्ट एम एमच्या पुढं पावसाच्या खाली अतिवृष्टीत आलं तर त्या मंडळामध्ये सर्वदूर अभूतपूर्व परिस्थिती असं समजून त्या ठिकाणी पंचनामे करून मदत करण्याच्या बाबतीतली शासनाचं धोरण आहे आणि तेच धोरण पीक कंपनींना सुद्धा लागू आहे. त्यामुळं असं पंचनामे करण्याचं काम चालू आहे की ज्याच्यामुळं लवकरात लवकर पंचनामे होऊन लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडावी.
एकंदरीत प्रति हेक्टर किती मदत मिळेल सर शेतकऱ्यांना?
हे आज सांगता येणार नाही, आज आज या ठिकाणी सांगता येणार नाही.
मुंडे साहेब
एन डी आर एफ आणि एस डी आर एफचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सप्रमाणे एन डी आर एफच्या नॉर्म्सप्रमाणे प्रति हेक्टरी जी सोयाबीनला आहे, जी कापसाला आहे, इतर पिकाला जी मदत आहे ती मदत त्या नियमानुसार मिळणार आहे आणि त्याच्यावर अधिकच क्रॉप इन्शुरन्स कंपनीला सुद्धा पंचवीस टक्के अग्रिम नुकसानीचं त्या ठिकाणी द्यावं लागणार. एक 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 मिनिट,
मदत मिळते, तर या वेळेला तसं काही होणार आहे का? म्हणजे आपल्या आपण कृषी मंत्री आहात, मराठवाड्याचे आहात.
नाही नाही एक लक्षात घ्या, एक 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 लक्षात घ्या, तुम्ही जे म्हणताय हा प्रश्न पूर्णपणानं चुकीचा आहे. क्रॉप इन्शुरन्स कंपनीला एकदा का अतिवृष्टी झाल्यानंतर पासष्ट एम एमच्या पुढे पावसाचे त्या ठिकाणी सरकारकडून आदेश झाले तर क्रॉप इन्शुरन्स कंपनीला कायद्याने पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम द्यावा लागतो, त्यामुळे त्याला उशीर होत नाही.
बरोबर,
आता एन डी आर एफच्या नॉर्मनी, एस डी आर एफच्या नॉर्मनी किंवा नॉर्मच्या पलीकडे जाऊन मदत करायची हे उद्या मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी सरकारच्या कडं हा प्रश्न हे अभूतपूर्व परिस्थिती गेल्यावर लक्षात येईल. त्यामुळं मदत ही तात्काळ देण्याच्या बाबतीत सकारा सरकार सकारात्मक. तुम्हाला एक लक्षात आलं पाहिजे, बहात्तर तासात पंचनामे नाही, इंटिमेशन करणं, बहात्तर तासात इंटिमेशन मोबाईलवर करणं हे जरी कायद्याने क्रॉप इन्शुरन्स कंपनीला द्यायचं असलं तरी या परिस्थितीला अनुसरून अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी आज वीज खंडित झालेली आहे, अनेक ठिकाणी नेटवर्क चालत नाही, त्यामुळं मोबाईलनी इंटिमेशन होत नसल्यामुळं मी काल आयुक्तांना, संभाजीनगर विभागाच्या आयुक्तांना मी स्वतः सांगितलं, परभणीच्या कलेक्टरांना मी स्वतः सांगितलं, बीडच्या कलेक्टरांना सांगितलं, नांदेड हिंगोलीच्या कलेक्टरांना सांगितलं की तुम्ही तात्काळ कंपन्यांना आदेश काढा की इथं ऑफलाईन सुद्धा इंटिमेशन बहात्तर तासाच्या आत जे शेतकरी देतील ती घ्या. आणि कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकांना आणि मंडळ अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं की त्या ठिकाणी लगेचच्या लगेच तुम्ही ऑफलाईन.
तर मंडळी, हे होते Manoj Jarange Patil आणि त्यांच्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेले होते कृषिमंत्री धनंजय मुंडे. टी व्ही नाईन यांच्या सौजन्याने हा फोन कॉल आम्ही तुम्हाला दाखवलाय. तर मराठवाड्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. मराठवाड्यातले जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि नांदेड हे जिल्हे सर्वात जास्त प्रभावित आहेत. त्याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड ही जिल्हे देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभावित आहेत.
मंडळी, त्रेसष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त वृष्टी जर होत असेल तर ती अतिवृष्टी म्हणून घोषित केल्या जात आहे. आणि अशा पद्धतीत या मंडळांमध्ये जी पावसाची सरासरी आहे ती साडेतीनशे मिलीमीटर, तीनशे मिलीमीटर, दोनशे मिलीमीटर, दीडशे मिलीमीटर, शंभर मिलीमीटर इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. संपूर्ण मराठवाड्यात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस एका रात्रीतनं कोसळला आणि यामुळे मराठवाड्यातल्या सगळ्या नद्यांना दुथडी भरून वाहतील इतके प्रचंड मोठे पूर आल्यात. हजारो नागरिक हे बेघर झाल्यात. लाखो हेक्टर जमिनी ह्या धुवून निघालेल्या आहेत. पिकं शंभर टक्के संपून गेली आहेत. त्याचबरोबर ठिबक सिंचन, पाईपलाईन, रेन पाईप, तुषार सिंचन या सगळ्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणात नुकसान हे मराठवाड्यात शेतकऱ्यांना सोसावं लागलं. जनावरे, गाई, म्हशी, बैल, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या सर्व पशुधन हे वाहून गेलंय, मृत झालंय. ना भूतो ना भविष्यती असा पाऊस हा एका दिवशी या मराठवाड्यावरती कोसळलाय. शेतकरी आधीच अडचणीत आहे आणि त्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात हा ओला दुष्काळ मराठवाड्यामध्ये आहे. असंख्य लाखो हेक्टर जमीन ही वाहून गेली आहे, माती वाहून गेली आहे. जमिनीचे अक्षरशः तुकडे झाले आहेत. इतकी भीषण परिस्थिती ही मराठवाड्याला सोसावी लागली आहे. मराठवाडा प्रचंड दुष्काळाच्या झळा सोसणारा मराठवाडा या वर्षी मात्र अतिवृष्टीच्या झळा सोसतोय. अतिवृष्टीमुळे संपूर्ण पीक शिवार पाण्याखाली गेलाय आणि हे सगळं असताना राज्याचे कृषी मंत्री जे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत, धनंजय मुंडे यांनी देखील या मराठवाड्यातील भागांचा दौरा केला. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, गंगामसला या भागात ते काही वेळापूर्वी होते आणि पूर्ण दौरा हा गेवराईपर्यंत ते आज करणार आहेत आणि हा दौरा करून शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान ते ह्या मोठ्या प्रमाणात बघतायत, शेतकऱ्यांशी संवाद साधतायत आणि त्यांना शासन दरबारातून मदत मिळवून देणार याचं आश्वासन देखील देत आहेत.
सरसकट पीक विमा मिळावा यासाठी आपण आग्रही असल्याचं यावेळेस धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना, प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी त्रेसष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस कोसळतो त्या ठिकाणी अतिवृष्टी होते आणि अतिवृष्टी झालेल्या मंडळांमध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो. तसाच लाभ या अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार असं कृषी मंत्र्यांनी यावेळेस जाहीर केलं. एक रुपयामध्ये पीक विमा भरता येणं शक्य करून दिलेलं होतं, त्यामुळे जवळपास सर्वच शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आणि हा भरलेला पीक विमा आता या अतिवृष्टीच्या झालेल्या नुकसानीमुळं शेतकऱ्यांना मिळणार असं देखील यावेळेस कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सांगतात. तर आपण जो फोन कॉल पाहिलेला आहे तो फोन कॉल आहे Manoj Jarange Patil यांचा. Manoj Jarange Patil हे देखील बीड जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील, जालना जिल्ह्यातील, त्याचबरोबर गेवराई तालुक्यातील अशा भागांमध्ये नुकसानीचा दौरा करतात, शेतकऱ्यांच्या बांधावरती जातात. गुडघ्यापर्यंत पाणी अजूनही शेतांमध्ये साचलेलं आहे. या दरम्यान ते हा दौरा करतायत, शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतायत, शेतातलं पाणी हे बघतायत आणि हे बघून झाल्यानंतर त्यांनी कृषी मंत्र्यांना देखील फोन केलेला आहे. कृषी मंत्र्यांसोबत देखील त्यांचं बोलणं झालेलं आहे. शेतकऱ्यांना या संपूर्ण संकटातून सरकारने बाहेर काढावं, तात्काळ मदत मिळवून द्यावी यासाठी त्यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे आग्रह केलेला आहे. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. शेतकऱ्यांचं सगळं वर्षभराचं पीक हे या अतिवृष्टीत वाहून गेलं आहे. कापूस, सोयाबीन या पिकाला सगळ्यात मोठा फटका बसला आहे. संपूर्ण कापसाचं पीक हे जमीनदोस्त झालं आहे. संपूर्ण सोयाबीनचं पीक हे हातातून निघून गेलं आहे आणि अशात शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात हे संकट ओढावलेलं आहे. हे संकट आणि ही परिस्थिती जाणून घेण्यासाठी Manoj Jarange Patil हे शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले. कृषी मंत्र्यांना त्यांनी थेट फोन लावला. सुरुवातीला त्यांचा फोन हा एंगेज होता. त्याचं कारण असं होतं की या बाईटमध्ये, ह्या मुलाखतीमध्ये पत्रकारांशी चर्चा करत असताना कृषी मंत्री धनंजय मुंडे हे व्यस्त होते आणि त्यांचा मोबाईल हा गाडीमध्ये असल्याचं त्यांनी या फोन कॉलवरनं सांगितलं.
पण Manoj Jarange Patil यांनी देखील कृषिमंत्री हे व्यस्त असतील, ते कामातच असतील आणि फ्री झाल्यानंतर ते फोन करतीलच असा विश्वास देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केला होता. आणि त्याचप्रमाणे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांना फोन देखील केला, दोघांचं बोलणं देखील झालं आणि या संपूर्ण प्रकारामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, जी पीक विमा भरलेला आहे त्या पीक विम्याच्या अगेन्स्ट आपण शेतकऱ्यांना मदत करावी असं Manoj Jarange Patil यांनी देखील म्हटलेलं आहे. आणि त्यावर उत्तर देत असताना कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आपण सरसकट मदत करणार असल्याचं आत्ता जाहीर केलं आहे. आपण ही सरसकट मदत मराठवाड्यातील या जिल्ह्यांना करणार, कारण या जिल्ह्यातील सर्वच मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्रेसष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्य या भागात कोसळलेलं आहे आणि ही अतिवृष्टी आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान पंचनामे करून सरसकट सर्वच शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई देणार याचं आश्वासन कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलं आहे. त्याचबरोबर ज्यांचं गोधन वाहून गेलं आहे, बैल, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या असे जे गोधन शेतकऱ्यांचं मृत झालं आहे, वाहून गेलं आहे, अशांना देखील आपण मदत करणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे पाईपलाईन वाहून गेल्या आहेत, ठिबक सिंचन वाहून गेलं आहे, ठिबकचे पाईप वाहून गेले आहेत, ड्रीप वाहून गेलं आहे, अशा शेतकऱ्यांना देखील आपण मदत करणार असं यावेळेस धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, ह्या आसमानी संकटावर शेतकऱ्यांना मात करण्यासाठी सरकार पाठबळ देणार असं यावेळेस धनंजय मुंडे यांनी जाहीर केलेलं आहे. ते पुढे म्हणालेले आहेत की आपण लगेचच उद्या कॅबिनेटमध्ये हा सगळा प्रकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मांडणार आहोत आणि आपण आता आदेश देखील द्यायला सांगितलेले आहेत. विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयाकडून या पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना अग्रिम देण्यासंदर्भात सूचना केल्याचं देखील कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळेस सांगितलं आहे. तात्काळ पंधरा दिवसाच्या आत त्यांना अग्रिम देण्यात यावा हे देखील त्यांनी यावेळेस आवर्जून सांगितलं आहे. तर अशा पद्धतीनं कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि Manoj Jarange Patil यांच्यामध्ये झालेला हा संवाद आपण ऐकलाय. त्याचबरोबर कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेलं उत्तर देखील आपण ऐकलाय. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय? शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा पाहण्यासारख्या नाही आहेत, त्यांना मदत मिळावी या हेतूने आमचा देखील हा पुढाकार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर जरूर करा, आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.